ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता इथे रविराजनी फुलं आणलेले असतात आणि पूर्णाई आणि रविराज हे फुलांची डेकोरेशन करत असतात. तिथे कल्पना पण असते. ते दोघं प्रतिमाबद्दल बोलत असतात आणि खूप आनंदी असतात. इकडे मात्र कोणाच्या नकळत प्रिया आणि सायलीचा कॉफीवरनं वाद सुरू असतो. ते मात्र कल्पनाच्या लक्षात येतं आणि कल्पना तिथे जाऊन विचारते, काय चाललं आहे तुमच्या दोघींचं? तेव्हा मात्र खरा प्रकार तिला कळतो. तेव्हा इथे मात्र तन्वी लपवायचा प्रयत्न करते. ती म्हणते की काय नाही, किती काम करणार ना दिवसभर, म्हणून मी तिला थोडीशी मदत करत होते. माझ्या आईचं पण काम हीच करते ना, म्हटलं आपण थोडी मदत करावी. तर त्यावर कल्पना म्हणते, हो ना, प्रतिमाचं करून आता कुठं तिला वेळ मिळाला असेल, जाऊ दे तिला, अर्जुनशी कॉफी घेऊन जाऊ दे आणि थोडा वेळ बोलू दे तिला. इकडे मात्र सायली अर्जुनची कॉफी घेऊन रूममध्ये येते. तेव्हा मात्र अर्जुन तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, पण सायलीशी त्याला काही नीट बोलताच येत नाही. दुसरीकडे मात्र कुसुम नागराजला अडवते आणि ती म्हणते, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. तेव्हा नागराज म्हणतो, आता हिचा काहीतरी ड्रामा सुरू होणार. आणि त्यावर तो म्हणतो, बोल काय ते पटकन. तर तेव्हा ती बोलू लागते, तुम्ही असं का वागला, आपल्याच घरात चोरी केली, भाऊजी आपल्यासाठी किती करतात. मग आता नागराज म्हणतो, मला काहीतरी ड्रामा करायलाच हवा. दुसरीकडे प्रतिमा ती फुलं बघून खूप खुश होते आणि तिला खुश बघून इकडे पूर्णाई पण खुश होते. इकडे मात्र नागराज सांगू लागतो की मी काय करणार, मी एक बिझनेस सुरू केला होता, त्यामध्ये मला खूप लॉस झाला आणि त्यांनी ज्यांनी माझ्या प बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट केलं होतं ना, ते आता माझ्या खूप मागे लागले आहे, त्यामुळं मी असं केलं गं. इकडे आता पूर्ण आई प्रतिमाला बघून खूप खुश होतात. त्यामुळे त्या घरातल्यांनाही सगळ्यांना सांगतात की प्रतिमा फुलांना बघून आनंदी झाली. आता इकडे अर्जुन पुन्हा सायलीला काल घडलेल्या प्रकाराबद्दल सांगण्याचा प्रयत्न करतो, परंतु तेवढ्यात तिथे तन्वी येते आणि तन्वी त्याला म्हणते, मी तुझ्यासाठी काहीतरी छान खायला बनवते. तेव्हा अर्जुन म्हणतो, माझ्यासाठी? मग सायली त्याला बाजूला घेते आणि म्हणते की त्यांच्यासाठी कशाला, घरात इतरही लोक आहे ना. तर प्रिया म्हणते, इतरांसाठी कशाला? तर ती म्हणते, मग इतरांना काय उपाशी ठेवणार आहे का? तर तेव्हा ती म्हणते, आणि त्यामध्ये तुझी आई पण येते बरं का. तर अर्जुन म्हणतो, हो हे करेक्ट आहे बरं का. तर तेव्हा प्रिया म्हणते, ठीक आहे बनवते मी. मग अर्जुनच्या जवळ जाते आणि म्हणते, काय बनवू मग सांग ना. मग सायली तिला ओढतच बाहेर नेते. ती म्हणते, चल चल मी सांगते काय बनवायचं काय नाही ते, आणि इथं उभं राहून कशाला उगाच टाइमपास करायचा, काय कुठं असतं ना ते तुला किचनमध्ये दाखवते. आणि असं म्हणून ती प्रियाला अर्जुनच्या जवळ न जाता बाहेरच ओढत नेते आणि घेऊन जाते तिथून. इकडे मात्र अर्जुन म्हणतो, या दोघींमध्ये मी मात्र जाम फसलो आहे, काय होणार आहे माझं देव जाणे, असं म्हणून तो फार टेन्शनमध्ये येतो. इकडे जेवणाची तयारी झालेली असते. अर्जुन खाली आलेला असतो आणि तो पोट धरतो की आणि म्हणतो, माझं खूप पोट दुखतं आहे, त्यामुळे अर्जुन म्हणतो, मला ओव्याचं पाणी घेऊन या. आणि तेवढ्यातच सायली म्हणते, हो तुम्ही जा रूममध्ये, मी घेऊन येते. इकडे तन्वीसुद्धा काहीतरी ऑनलाईन बघते आणि म्हणते, मी पण काहीतरी घरगुती उपाय करते. पण सायली मात्र ते पाणी घेऊन वरती जाते आणि तो म्हणतो, आता माझं काही पोट दुखत नाही आहे, पण मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, त्यामुळे माझं पोट दुखत आहे. पण सायली म्हणते, आधी पाणी पिऊन घ्या. पण अर्जुन ते पाणी पित नाही आणि तो ग्लास बाजूला ठेवतो आणि डोळे बंद करतो आणि डोळे बंद करून त्याच्या मनामध्ये जे काही असतं, जे त्याला सायलीला सांगायचं असतं की तन्वीच काल रूममध्ये आली होती, परंतु मी तुम्हाला सांगू शकलो नाही, हे सगळं तो सायलीसमोर कबूल करतो. आणि त्यानंतर मोठा दीर्घ श्वास घेतो आणि म्हणतो, आता मला बरं वाटतं आहे, आता माझं पोट पण दुखत नाही आहे. तर त्यावर मात्र आता सायलीला खूपच आश्चर्य वाटतं. इकडे मात्र अर्जुनने डोळे उघडल्यावर जेव्हा तो सायलीचा चेहरा बघतो तेव्हा मात्र आता त्याचा चेहरा पडतो, कारण आता सायली खूपच रागावलेली असते. इकडे आता ती चेअरवर बसते आणि रडू लागते आणि म्हणते की खरंच तुम्ही हे कालच मला खुणवून तरी सांगायला हवं होतं ना, तुम्ही माझ्याशी खोटं वागलात, असं म्हणून ती रडू लागते. तेव्हा अर्जुन तिला समजावं लागतं, असं काही नाही आहे, तेव्हा मला सुचलं नाही हो, म्हणून मी तुम्हाला आत्ता सांगतो आहे. परंतु ती काही ऐकायला तयार नसते आणि ती खूपच रडू लागते की या घरामध्ये, या खोलीमध्ये माझं काहीच हक्क नाही ना. तर तेव्हा अर्जुन म्हणतो, असं नाही आहे मिसेस सायली, हे सगळं तुमच्याच हक्काचं आहे, म्हणून तो तिची समजूत काढू लागतो. आणि तेव्हा मात्र तिथे रविराज आलेला असतो आणि त्याला बघून मात्र अर्जुनला खूपच टेन्शन येतं. पुढील भागात आपण बघणार आहोत की आता रविराजशी बोलताना अर्जुन त्याला म्हणतो की सिनियर, प्रतिमा आत्या तर जिवंत आहे, मग तू त्या दिवशी जी बॉडी जाळली ती कोणाची होती आणि त्याचे डी एन ए अगदी तन्वीशी कसे काय मॅच झाले, याचा मात्र आता गोंधळ होतो आणि रविराजला सुद्धा शंका येते. तर आता रविराजसुद्धा ॲडव्होकेट असतो आणि अर्जुनसुद्धा, त्यामुळे आता याच्या पाठीमागे कोण आहे ते दोघं नक्कीच शोधून काढणार. इकडे मात्र तन्वी आणि सायलीमध्ये पुन्हा वाद होतात. तेव्हा सायली तिला म्हणते, माझ्या नवऱ्यापासून लांब राहायचं. तेव्हा प्रिया म्हणते, तू बघच आता ह्याच घरात राहून मी तुझ्या देखतच कसा तुझा नवरा हिरावून घेते आणि तुझ्या समोरच तो कसा माझ्या मागे मागे फिरतो ना, हे तू बघशीलच आता. आता मात्र सायलीला खूपच राग येतो, परंतु प्रिया मात्र तिला अजिबातच घाबरत नसते. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.